नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाडीबीटीच्या पोर्टलवर फवारणी पंपासाठी आपण अर्ज केलात का? कारण सध्या अर्ज चालू आहेत. आपल्याला जर स्प्रे करण्यासाठी फवारणी पंप लागत असेल तर आपण त्यासाठी लवकरात लवकर अर्ज करावा आणि त्याही व्यतिरिक्त जर आपल्याला दुसरे काही उपकरणं लागत असतील त्यासाठी सुद्धा आपण अर्ज करून ठेवावात, कारण यापुढे आता लॉटरी पद्धतीनुसार नाही, ज्या शेतकऱ्यांनी अगोदर अर्ज भरले अशाच शेतकऱ्यांचे नंबर लागणार आहेत. त्यामुळे आपण लवकरात लवकर भरावेत. आणि या अगोदर आपण कोणकोणत्या योजनांचा लाभ घेतलेला आहे नक्कीच कमेंट करा आणि आपल्याला कोणकोणत्या योजनेचं अनुदान आणखी मिळालेलं नाही हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आता एक आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाची एक अपडेट अशी बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, आपलं अनुदान आलंय का? मग आपल्या जर खात्यात आलं नसेल तर आपल्याला तिकडून महाडीबीटी कडून अनुदान मिळालंय का हे सुद्धा आपल्याला आता पोर्टलवर बघता येणार आहे. बरं, आपलं तर आपलं बघता येणार आहे, पण आपल्या गावात कोण कोण लाभ घेतलाय महाडीबीटीच्या योजनांचा, त्यांचं अनुदान आलेलं आहे का, याची सविस्तर यादी आपल्याला पोर्टलवर बघता येणार आहे आणि तीच यादी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबच्या जवळ एक जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, महाडीबीटीच्या पोर्टलवर आपल्या गावातील किंवा आपल्याला अनुदान मिळाले का त्याबद्दलची यादी आहे ती कशी बघायची ते बघूया.
तर मित्रांनो, हे आहे महाडीबीटीचं पोर्टल. या पोर्टलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सहज ही लिंक टाकतासुद्धा येते, कारण मोबाईलवर जरी आपण महाडीबीटी सर्च केलं तरी ही लिंक येत असते. तरी पण मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यावर गेल्याच्यानंतर असं पोर्टल येतं. यावर आल्यावर हे कट करायचं महत्त्वाच्या सूचना. इथं आपण शेतकरी I D प्रविष्ट करून, म्हणजे जो काही आपला डिजिटल फार्मर I D आहे तो टाकून ओ टी पी घेऊन लॉग इन करून आपल्याला ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता मित्रांनो, आपल्याला बघायचं आहे की आपल्या गावातील किंवा आपल्याला जे काही अनुदान आलेलं आहे त्या अनुदानाच्या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही याची सविस्तर माहिती आपल्याला यावर बघता येते. त्या अगोदर आपल्याला या पोर्टलवर पुन्हा अर्जाची सद्यस्थिती तपासा यावर क्लिक करून आपण जो काही अर्ज केलेला आहे तो अर्ज कोणत्या स्थितीमध्ये आहे ते सुद्धा बघता येतं. त्यानंतर निधी वितरण लाभार्थी यादी आहे, शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जांची तारीख व वेळेनुसार क्रमवारी यादी तीसुद्धा आहे. त्यानंतर महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एफ एसनुसार निवड यादी, त्यानंतर आहे महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य एफ सी एसनुसार प्रतीक्षा यादी. तर आपल्याला बघायचं आहे की जे अनुदान वितरित झालेलं आहे ती यादी, त्या यादीमध्ये आपल्या गावातील कोणकोणती नावं आहेत या संदर्भातील माहिती. तर त्यासाठी आपल्याला निधी वितरित लाभार्थी यादी यावर क्लिक करायचं आहे. हे आपण मोबाईलवर करू शकता किंवा आपल्याकडं कम्प्युटर असेल त्यावर तर सुद्धा करू शकता. त्यानंतर मित्रांनो, येथे आपल्याला आपला जिल्हा निवडण्याचं ऑप्शन येईल. इथं निवड करावर जायचं आणि यामध्ये आपला जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा. त्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे. आपण आपला तालुका निवडून घ्यायचा. त्यानंतर आपलं जे काही गाव आहे ते गावसुद्धा निवडून घ्यायचं. त्यानंतर यामधील जे आपलं गाव असेल ते आपण निवडून घ्यायचं आणि गाव निवडल्याच्या नंतर इथं शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही सविस्तर इथं यादी दिसणार आहे. या यादीमध्ये आपण बघू शकता की आपल्या गावातील जी काही नावं असतील किंवा यामध्ये आपलं नाव आहे का असं आपण सविस्तरपणे बघू शकतो. आता हे आपण ह्या गावचं बघितलेलं आहे. यामध्ये आपण अशा पद्धतीने बघून आपलं जे काही अनुदान आहे ते आलं आहे का किंवा आपल्या गावातलं कोणाकोणाचं आलं आहे, कोणी कोणी कोणत्या योजना घेतल्या तसं सविस्तर इथं माहिती दिसते. अशा सोप्या पद्धतीने ही माहिती बघून घ्यायची आहे मित्रांनो. जर तुमचं अनुदान आलं नसेल तर कमेंट करा आणि आलं असेल तरी कमेंट करा. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशात नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.